नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका TRPमध्ये नेहमीच अव्वल स्थानी असते. या शोमध्ये सायली अर्जुनसोबतच खलनायिका साकारणारे भूमिका म्हणजेच प्रिया सुद्धा प्रेक्षकांची मने जिंकून तिने घेतली आहेत. दरम्यान नुकताच सायली आणि प्रियाची जोडी स्टार प्रवाहच्या आता होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमामध्ये दिसली होती. मात्र यावेळी या शोमध्ये सेटवर नायिका आणि खलनायिका यांच्यामध्ये खरोखरच मोठा वाद झाल्याचा प्रोमो आता समोर आला आहे. होळी विशेष भागानिमित्त स्टार प्रवाहाच्या नायिकांविरुद्ध खलनायिका असा एपिसोड आता होऊ दे धिंगाणा या मालिकेत या शोमध्ये दाखवण्यात आला होता. तर आता परंतु येथे एका मुद्द्यावरून दोन्ही गटांमध्ये जोरात भांडणं झोंबली जाणार आहे. ती भांडणं इतकी वाढली की आता प्रियाने तर रागात शो सोडून जाण्याचाच निर्णय घेतला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अभिनेत्री समृद्धी केळकर ही घंटाघरामध्ये बक्षिसाची रक्कम आणण्यासाठी जाते, पण ती तिथे हंड्यातले पैसे बघत असल्याचा आरोप खलनायकांनी केला. यावरूनच तिथे दोन्ही गटांमध्ये म्हणजेच नायिका आणि खलनायिकांमध्ये खरोखरच भांडणं पाहायला मिळाली. आता दोघींमध्येच खरोखर भांडणं झाली आणि हे प्रकरण इतकं वाढलं की सिद्धार्थ जाधवला त्यांच्या बॅकस्टेज टीमला स्टेजवर बोलवावं लागलं. तिथल्या एका व्यक्तीने सांगितलं की आपण शोचे फुटेज पुन्हा एकदा चेक करू, बघूया. पण ठरलं तर मग मधल्या प्रियाला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. ती थेट म्हणाली, तुम्ही जर त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी आत्ताच्या आत्ता हा शो सोडून जात आहे. त्यामुळेच प्रियाने शो सोडून जाण्याची धमकी देताच आता चॅनल पुढे काय निर्णय घेणार हे त्या एपिसोडमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात आवडीची सिरियल तुमची कुठली आहे ते देखील कळवा. धन्यवाद.